अनेक गोष्टी अशा असतात जे राजकारणाच्या पलीकडे असतात आणि मला वाटतं मूलभूत असतात सगळ्याच पक्षांनी प्रश्न विचारणं गरजेचं असतं तरी देखील गेल्या दोन दिवसामध्ये आम्हाला वाटलं होतं की पहिल्या दिवशी घटना घडल्यानंतर असेल आपल्याच माध्यमातून लोकांसमोर आल्यानंतर असेल काल आम्ही आंदोलन केलं त्याच्यानंतर असेल अनेक वेगळ्या वेगळ्या पक्षांनी हा विषय घेतला त्याच्यानंतर असेल कुठं ना कुठेतरी जी काही घटना जी दुर्दैवी घटना घडलेली आहे जनाथ मंगेशकर हॉस्पिटलमध्ये त्याच्यावर उत्तरील आणि काहीतरी न्याय त्या परिवाराला मिळेल मला याच्यात परत एकदा मी सांगतो राजकारण आणायचं नाही कुठच्याही पक्षाला याच्यात खेचायचं नाहीये कुठच्याही व्यक्तीने याच्यात खेचायचं नाही पण दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की ज्या राज्यामध्ये भाजपचं एवढं मोठं ताकदीचं सरकार आहे बहुमताच सरकार आहे त्याच राज्यामध्ये जर मुख्यमंत्री महोदय स्वतः स्वतःच्या कार्यकर्त्यांना असेल स्वतःच्या जवळच्या लोकांना असेल न्याय देऊ शकत नसतील तर इतर नागरिकांनी करायचं तरी काय तसं पाहिलं गेलं तर असंच भीड प्रकरणात झालं त्यांचेच कार्यकर्ते होते त्यांचेच सरपंच होते त्यांची हत्या झाली मंत्र्याचा राजीनामा घ्यायला उशीर झाला आणि ते प्रकरण अजूनही तसंच आहे न्याय एका परिवाराला अजून मिळालेलं नाही पण ही जी घटना आहे एका महिलेचं मृत्यू प्रेग्नेंट महिला होती गरोदर महिला होती दोन बालक तिच्या पोटात आणि मग जेव्हा तिथे ती एका वेगळ्या स्ट्रगलमध्ये होती एका वेगळ्या कठीण परिस्थितीत होती जे काही आम्ही ऐकतोय ते हॉस्पिटल प्रशासनाने सांगितलं की दहा लाख रुपये द्या नाही तर ना आम्ही तुम्हाला ऍडमिट करू शकत नाही मी पुन्हा एकदा ह्याच्यात कुठच्याही डॉक्टरांना दोष देऊ इच्छित नाही डॉक्टरांना दोषी पकडू शकत नाही डॉक्टर मेहनत करत असतात त्यांची सेवा लोकांची करत असतात पण महत्वाची गोष्ट म्हणजे हॉस्पिटल प्रशासनाला हे सरकार जाब विचारणार आहे की नाही हा एक प्रश्न आज उपस्थित होतो आणि मी हे एवढ्यासाठी समोर आपल्या मांडत आहे कारण ह्याच्यावर धक्कादायक गोष्ट ही होती की ज्या रात्री हे सगळं घडलं की ज्या वेळेला हे सगळं घडत होत मुख्यमंत्री मदत निधी जे सहायता कक्ष आहे त्या कक्षातून पाच फोन जवळपास ते गे हॉस्पिटलला गेलेले आहेत कदाचित ते आमदार महोदय असतील त्यांच्या घरातून फोन केले असतील पण जे हॉस्पिटल प्रशासन एका गरोदर महिलेला सांगू शकतं किंवा तिच्या परिवाराला सांगू शकतं की मंत्र्यांनी करो मुख्यमंत्र्यांनी करो कोणी फोन केला तरी दहा लाख रुपये द्या नाहीतर आम्ही तुम्हाला ऍडमिट करणार नाही की मगरुनी हा माज की मस्ती हे फडणवीस सरकार उतरवणार आहे की नाही आज हा सरळ प्रश्न आहे